14 जानेवारी 1761 ला पानिपत या ठिकाणी इथून महाराष्ट्रातून मराठे लढण्यासाठी गेले. मराठा ही व्यापक संकल्पना आहे. भट सोडून जो शिवरायांसाठी लढला तो मराठा, मग त्यामध्ये माळी, धनगर, सुतार, लोहार, कुंभार सगळे आले. महात्मा फुलेंनी मराठा म्हणजे भट सोडून जो आहे त्याला मराठा असं म्हटलेलं आहे. तर दिल्लीच्या पलीकडे 100 किलोमीटर पानिपत आहे, तिथं जाऊन अब्दाली बरोबर झुंज दिली. अब्दालीचं मोजकं सैन्य होतं. मराठा 1 लाख मराठा 14 जानेवारी 1761 ला धराधरती पडला, काळा कापला गेला. तिथं जे आंब्याचं झाड होतं त्या रक्तानं आंब्याचं झाड काळं झालं म्हणून काला आम म्हणतात तिथं. ते अजून आहे काला आम का पेड त्या ठिकाणी आलेलं काला आम अभी भी है ना वहां, काला आम लगाया हो तो तोड दिया है वहां का काला आम, म्हणजे तोडला मधल्या ब्रिटिशांच्या काळामध्ये पुन्हा त्याचं प्रतीक म्हणून तिथं लावलेलं आहे. 1 लाख सैनिक आपलं होतं, का धारातीर्थी पडला आणि 1000, 2000, 4-5 हजार अब्दालीच्या सैन्याचा विजय का झाला? तर हे सगळे पेशवे मुहूर्त बघायचे आणि युद्धाला सुरुवात करायचे, यज्ञ करायचे, परिपंचांग म्हणजे पेशव्याने नेऊन अक्षरशः मराठी तिथं कापले. हा खरा इतिहास आहे. जे 7-8 हजार वाचले त्यांचे वंशज आज या ठिकाणी आपल्याकडे डॉक्टर मांगेराम चोपडे आलेले आहेत. तिथं जावा, खूप प्रेमळ माणसं आहे ती, अत्यंत श्रीमंत माणसं आहे ती. सोनीपत, पानिपत, कर्नाल, कैथल, कुरुक्षेत्र हा सगळा बासमती राईसचा पट्टा आहे. 1.5-2 कोटीला एकर आहे त्या ठिकाणी. प्रचंड सदन आहेत, श्रीमंत आहेत आणि सगळा वारसा जपतात. तिथं शिवजयंती करतात. 5 लाख लोक एकत्र येतात शिवजयंतीला 19 फेब्रुवारीला दरवर्षी. आपल्या महाराष्ट्रातला दरवर्षी केंद्रीय मंत्री, मोठे नेते दरवर्षी ते नेतात. इतकी अभिमान आहे. शिवजयंतीचा वाद नाही त्यांच्याकडे. आपल्याकडे कसा वाद मी सांगतो आता, ती सत्यनारायणाचा अगोदर संपवून टाकतो. तर हा सत्यनारायण, सत्यनारायण घालून बुडालेले नाव कधी वरती येईल का? कदापि येणार नाही. सत्यनारायण घालून बुडालेले नाव जर वरती येत असती तर टायटॅनिक ज्यावेळेस बुडत होतं, टायटॅनिक बुडालेलं माहिती आहे तुम्हाला? टायटॅनिक बुडत असताना अमेरिकेच्या पंतप्रधानांनी भारताच्या पंतप्रधानाला फोन केला असता ना, हॅलो, अहो टायटॅनिक बुडायला लागले, तुमच्याकडे ते सत्यनारायण काहीतरी भानगड आहे, जरा 200-300 भट विमानानं पाठवून द्या सत्यनारायण घालायला. ते वरती आलं असतं ना, प्राण वाचले असते. सत्यनारायणी वास्तव कथा नाही. सत्यनारायणी धर्माच्या नावाखाली भीती दाखवून आपल्याला लुटण्यासाठी निर्माण केलेली रोजगार हमी योजना आहे बामणांची. रोजगार हमी तुम्हाला माहिती आहे का? रोजगार हमी काम कमी, निम्यात तुम्ही निम्यात आम्ही, त्याचं नाव रोजगार हमी. अहो त्या रोजगार हमी निम्यात तर आपण असतो, सत्यनारायणात निम्यात सुद्धा आपण नाही. खारी, खोबरं, बदाम, काजू, जर्दाळू, केळी, रताळी, सफरचंद, गहू, ज्वारी, तांदूळ कोण घरी घेऊन जातो? चिल्लर सुद्धा ठेवत नाही. आपण त्याला दक्षिणा देतो, त्याला पैसे देतो, त्याच्या पाया पडतो. आता पैसे देणाऱ्याने पाया पडायचं का घेणाऱ्याने पडायचं? समजा मला 10,000ची गरज आहे, मी संजय मामांच्याकडून 10,000 रुपये घेतले, तर कुणी कुणाच्या पाया पडायला पाहिजे? मी मामाला म्हणलं पाहिजे, मामा तुम्ही मला संकट समय मदत केली, मी तुमचा ऋणी आहे. का मामाने म्हणायचं, कोकाटे सर मी तुम्हाला 10,000 रुपये दिली, या तुमच्या पाया पडतो.
हिथं सत्यनारायणात तसं आहे. आपली 80 वर्षाची आजी, 60 वर्षाचा आजोबा 20 वर्षाच्या भटजीच्या पाया पडतो पैसे देऊन. हा सांस्कृतिक दहशतवाद आहे, गुलामगिरी आहे. म्हणून घर बांधल्यानंतर, लग्न समारंभ झाल्यानंतर तुम्हाला पूजा करायची असेल, छत्रपती शिवाजीराजांची पूजा करा, राजमाता जिजाऊची करा, सावित्रीबाई फुलेची करा, महात्मा फुलेंची करा, बळीराजाची करा, तुकारामाची गाथा वाचा. आणि त्यासाठी कोणत्या दलालाची गरज नाही. हा विचार म्हणजे शिवधर्माचा विचार आहे. शिव म्हणजे सत्य, मंगलमय, उदात्त, जे खरं आहे ते शिवधर्मात. जर आमचं खोटं असेल त्याची चिकित्सा करा, चिकित्सेला वाव आहे शिवधर्मामध्ये. आणि शिवधर्म हा केवळ मराठी, महाराष्ट्र यापुरता मर्यादित नाही, तर जग, विश्व, युनिव्हर्सल, जगातील जात, धर्म, पंथ, प्रांत, भाषा या पलीकडे जाऊन मानवाचा विचार करणारा शिवधर्म आहे. त्यामुळे.